ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नाही सर, दोन मिनिट.
सर या.
आणि मग त्यांना
पारस पारस.
पारस सर या. पारस सर या.
सर
आज
इथल्यानी घ्या.
हो, लोकल माणसं महत्वाची आहेत.
ये या
अच्छा, बर.
घे की तुम्ही. Thank you, आपण आला एवढं सगळं.
दोन मिनिटं, एक दोनच मिनिटं बाजूला सरायचं, सगळे इकडे बाजूला.
डॉक्टरांचा वाढदिवस
हो सचिन, हे सांगितलं नाही तुम्हाला.
लाव.
अरे महाराज साहेबांनी सर्जरी केली हा, लक्षात ठेवा ही.
बाजूला. हा, तुम्ही येऊ नका आता. चल बाहेर, बाहेर.
नको, आत कशाला?
बाहेर राहील म्हणजे चप्पल जरा बाहेर काढ. बाहेर काढली होती
गुड मॉर्निंग. काय नाही,
केसेस चालू आहेत ना त्याच्यामुळे.
तर हे हे डॉक्टर कोठारे इथं इथंच हे डॉक्टर कोठारे इथं सरांबरोबर.
चालू चालू नको, आत नको.
सर आपले कोविडला टास्क फोर्सचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे. हो सर.
आता हे सर सगळे ऑपरेशन का म्हणजे ऍक्च्युअल
शहाण्णव आता काल रात्री आम्ही सगळे बघितले, एकशे चार जवळजवळ ह्या मंडळींनी गोळा केली होती.
असा चेहरा करा ना इकडं.
त्यातली सात आठ अशी आहेत की जी मोठी आहेत. तर मी त्यांना विनंती केली की आम्ही मुंबईला ह्या सगळ्यांचं फ्री करू, म्हणजे सायन रुग्णालय किंवा माझं प्रायव्हेट आहे, दोन्ही ठिकाणी आम्ही फ्री करू, फक्त यांना मुंबईला घेऊन या, कारण ती ऑपरेशन इथं नाही करता येणार. काही लोकांना लॅप्रोस्कोप दुर्बीण लागणार आहे, या गोष्टी ज्या आहेत ते मुंबईला करू, ते पुढच्या आठवड्यात.
आठ ऑपरेशन जे आहेत ते तिकडे आपण पाठवू.
पण बाकी शहाण्णव आज आणि उद्यामध्ये आम्ही करू.
म्हणजे हे कशा कशाचे आपण घेतोय?
की साधारणतः एक दिवसीय शस्त्रक्रिया ज्या असतात, म्हणजे हर्निया असतात, हायड्रोसिल असतात, गोट्या न खाली उतरलेली असतात, टंग चिकटलेली असते, गाठी असतात आणि phimosis.
सिस्ट
These are all children, सगळे सगळे मुलांचे
These are all children. See, zero to
चौदा चौदा
zero to
zero years पासून सुरुवात. ती साधारणतः मोठा मुलगा आहे तो काहीतरी सतरा
to eighteen.
चौदा वर्षाचे सर, चौदा चौदा
वर्षाचा आहे,
सतरा
चौदा
चौदा वर्षाचा आहे.
वर्ष
आणि मग पोस्ट ह्याचं आता त्याचं
सगळं लिहून दिलेलं आहे, सगळं लिहून दिलं आहे,
सगळं सगळं व्यवस्थित सिस्टीम.
ते तुम्ही मॅनेज करा.
औषध आहेत.
हो हो आपण
हो
हो हो
मॅनेज आपले
आणि ही टीम पण आहे उद्या पण हे
नाही ते नाही, पण पुढं
नाही नाही येस
हो नाही,
ऑपरेटिव्ह झाल्यानंतर पोस्ट
post op care आपण
post सगळं
पोस्ट आणि ती ज्याला जातील.
सिव्हिलनं तयारी ठेवली पाहिजे.
येस येस
हा
काय होईल,
आहे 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 महाराज
आहे आणि
काय तुम्ही ऑपरेशन करून द्या, पण ते त्याचे पुढे त्याला
नाही. इनफॅक्ट उद्या संध्याकाळपर्यंत
सगळ्या ड्युट्या बिवट्या लावले
कॉम्प्लिकेशन
महाराज आपण मोस्टली डिस्चार्ज करू शकतो. आणि जी राहणारी आहे, ज्यांना सहा सात दिवस लागतात, ते आम्ही मुंबईला घेऊन जाऊ, ते आम्ही
केअर केअर
ती त्यांच्या हॉस्पिटलला ती फ्री करून देतील
बघू तिकडे.
चला
सगळं.
ते आपण त्या त्या आरबीएसके टीमनं महाराज साहेब सांगितलंय की तालुक्यातून जसं इकडून आपल्या निरोप येईल ते आपण आपल्या गाडीतून त्यांना घेऊन जाऊन तिथं
हा, तसे ती एकदम ऑपरेट
चालेल.
सर्जरी होईल.
आम्ही साधारणतः म्हणजे महाराष्ट्र सरकारबरोबर अग्रीमेंट आहे, वर्षाला साधारणतः अकराशे बाराशे केसेस करतो अशा कॅम्प्समध्ये फ्री लहान मुलांना.
करून आणून सोडणार त्या टीम बरोबर का? अच्छा,
तर पुढच्या महिन्यामध्ये
ते मेन ते मुलांचं हार्टचं एक मग चांगलं.
नाही, हार्ट वेगळं आहे,
ते मध्ये आपण केले
हा, ते
हार्ट वेगळं,
सत्यसाईचं केलं
मध्ये आम्ही केलं
सत्यसाईला केले
हा हार्ट ते
सत्यसाई
सत्यसाईला केले आपण
सत्यसाईवाले करतात.
ते एक जरा क- मुलांना काही ते कधी होल असतंय, कधी
पंधरा
होय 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 होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
व्हॅल्व वीक, काय काय असतं ते. ते फार आणि ते काय होतं, एक्सपेन्सिव्ह जातं, त्यामुळे हे लोकांना परवडत नाही.
होय, हे काय होतं, ही ही केली नाहीत ना तर ही मुलं हे आजार घेऊन हा पुढे त्यांना त्रास होत राहतो, हा
पुढं मोठे
कॉम्प्लिकेशन वाढत जातात.
प्रॉब्लेम होतो.
आता आहेत ना काही काही चौदा पंधरा सोळा सतरा वर्षाचे.
नाही, चालू आहे आपलं sir. Thank you very much sir,
Thank you.
सरांची फोटो घ्या टीम बरोबर तुमच्या.
आला आपण सगळे.
आमचा अनेस्थेसिस्ट आहे, हा मोटरसायकलवर मुंबईहून येतो, कुठेही मोटरसायकलवर जातो, गाडी नाही.
सध्या आमच्याकडे रस्ते चांगले आहेत थोडे. जरा आम्ही जरा बारकाईने एक पुण्याचं ट्रॅफिक सोडलं,
हो,
ते काल तेच सांगत होते, पुण्यातच लेट झालं म्हणून.
आम्हाला पण पुण्यातच लेट झाला आणि जरा घाटामध्ये, त्यामुळे.
ते आ- आमच्याकडे मेजर इश्यू पुणे ट्रॅफिकच आहे.
आणि ते एकदा साहेब मिसिंग लिंक सुरू झाली ना घाटामध्ये की ते प्रॉब्लेम येणार नाही मग.
हा, ते होईल.
हा
चलो, पण thank you सगळे आल्याबद्दल.
चला,
Thank you.
अरे बापरे, तुझं मला नवीन चपला घ्यायला तुमच्या बाहेर.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेडियाट्रिक सर्जरी कॅम्प हा अ, भाऊसाहेब महाराजांची जयंती आहे, त्या निमित्तानं घेण्यात आलाय. साधारण अ, म्हणजे या या कॅम्पसाठी पहिलं तर डॉक्टर संजय ओक हे आवर्जून मुंबईहून इथं आले. त्यांची संपूर्ण टीम, डॉक्टर प्रसाद कोठारी, त्याचबरोबर डॉक्टर आमिर खान कन्सल्टंट ॲनेस्थेशिया, डॉक्टर आदिती दळवी, डॉक्टर ऑड्री पैस, डॉक्टर सुकन्या चिंचुरकर, आणि सर्व डॉक्टर क्षितिजा पोखरकर, ओ टी स्टाफमध्ये सचिता रुचिता शाह वगैरे सर्वच डॉक्टर साहेबांची मुंबईची टीम आले. काल त्यांनी साधारण शंभर एक झिरो ते अठरा वयोगटातल्या मुलांचे ते आज या ठिकाणी सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे काही ऑपरेशन आहेत, म्हणजे काही बर्थ डिफेक्ट्स असतात, काही वाढत्या वयामध्ये काही गोष्टी थोड्याफार ॲबनॉर्मॅलिटी म्हणू आपण त्याला अशी असती, जे पुढं वेळ जर त्याची ट्रीटमेंट वेळ जर सर्जरी झाली नाही तर त्याला ते घेऊन त्या मुलाला पुढं म्हणजे मोठं होत असताना त्रास होऊ शकतो. अशा आज फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या सर्जरी इथं घेतल्यात. त्याचबरोबर काही सर्जरीज त्यांनी सांगितले की काही मोठ्या सर्जरीज आहेत तर त्याचं सुद्धा डॉक्टर साहेबांनी सांगितले की आम्ही मुंबईला त्या करू, फक्त तुम्ही मुंबईला पाठवायची त्यांची सोय करा. त्या ठिकाणी सायन हॉस्पिटल किंवा डॉक्टर साहेबांचं प्रायव्हेट पण जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही करून त्यांचं पोस्ट ऑपरेटिव्ह केअर जे असतो ते करू. आणि नक्कीच एक अतिशय हे मागं सुद्धा मेढ्यामध्ये पण आपण जावळी तालुक्यात पण हा एक कॅम्प घेतला होता, त्या ठिकाणी पण बऱ्याच मुलांचे ऑपरेशन झाले. बऱ्यापैकी लहान मुलांना कधी कधी जन्मल्यानंतर हार्टचे काही प्रॉब्लेम असतात, कधी कधी होल असतं, कधी कधी व्हॅल्व जे हार्टचे असतात ते थोडे असतात, त्याचे पण ऑपरेशन आपण मध्ये मेढा सातारा इथे केले आणि सगळे मोफत फ्री ऑफ कॉस्ट केलेले आहेत. मी खरं म्हणजे ते माझे ओ एस डी म्हणजे डॉक्टर सचिन जाधव त्यांचा आज वाढदिवस पण आहे, त्यांचं या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचं लक्ष आणि नियोजन असतं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे की एवढे यशस्वी कॅम्प ते पार पाडतात. आणि नुसतं हे नाही तर सर्जरी ज्या आहेत ज्या गरजेच्या आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट, परत operate pre ऑपरे पोस्ट ऑपरेटिव्ह केअर वगैरे या सगळ्याची काळजी घेतली जाते. पुढे सुद्धा असेच जे काही हे असतील त्या राज्य सरकार, त्याचबरोबर जे इतर ज्या संस्था आहेत त्यांच्याशी आपण हे करून रुग्णांना जास्तीत जास्त फायदा हा शासनाच्याकडनं कसा मिळेल हा आपण प्रयत्न करू.
Civil hospital team.
Civil हॉस्पिटलचा आपण संपूर्ण स्टाफ याच्यामध्ये कार्यरत आहे, डीन साहेब आहेत, सिव्हिल सर्जन खाडे साहेब आपले आहेत, सर्व सर्वच सिव्हिल सर्जनचा स्टाफ सगळे याच्यामध्ये त्यांनी भरपूर सहकार्य केले आणि त्यांनी सुद्धा पुढं सिव्हिल वाल्यांनी थोडे करा, कारण सिव्हिल हॉस्पिटल हे जिल्ह्याची सगळ्या रुग्णांची लाईफलाईन आहे, कारण सगळ्यांनाच काही खाजगी मोठ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट परवडत नाहीत. अतिशय म्हणजे ग्रामीण भागात येणारे पेशंट हे आधीच आजारी पडले की आधीच घाबरलेले असतात आणि मग अशा ह्याच्यामध्ये सिव्हिलनं आपलं काम जर प्रामाणिकपणे आणि चोखपणे बजावलं तर रुग्णांना एक आधार, त्यांच्या कुटुंबियांना पण एक आधार मिळतो आणि त्या पद्धतीनं काम सिव्हिल हॉस्पिटलचं पण होतंय, पुढे सुद्धा चालू राहावं. अजून सुद्धा आपण जेवढे काही या ठिकाणी कॅम्प मला आणि माझी जे माझे सर्व सहकार्य आम्हाला घेता येतील वेगवेगळ्या ह्यांच्यासाठी, नुसतं लहान मुलांचंच नाही तर वेगवेगळ्या ह्याच्यासाठी आम्ही नक्की त्याप्रमाणे अशा पद्धतीनं राज्य सरकार, सिव्हिल हॉस्पिटल, आपल्या सेवाभावी संस्था ज्या आहेत, मध्ये सत्य आपले साईबाबा हॉस्पिटलनं पण मधले कॅम्प जे आहेत ते मुलांचे त्यांनी केले, हार्टचे, असे अनेक आपण हे केले, त्यामुळे पुढे सुद्धा करत राहू.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जरा मागून मागून जरा सरका थोडं सरका.
चल, thank you thank you.
काम करत नाही लोक.
चला चला तिकडे चला, वॉर्ड मध्ये जायचं.
घेतो घेतो.
मग त्यांना एक दिवस ठेवणार का सगळं अंडा
हो हो आणि उद्या त्यांनी सकाळी राऊंड घेतल्यानंतर ते ठरवतील डिस्चार्ज द्यायचं की नाही.
मग दिसत
ती स्वतः टीमच बघणार. घे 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 घे. इथे इथे पेशंट जवळ एक फोटो घे. घ्या इथे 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 घ्या इकडे इकडे घ्या ना, समोरून घ्या, समोरून घ्या.
पण यांचं चेकअप झालाय सगळं?
सगळं सगळं सगळं.
सगळं सगळं ओके झालं.
ते रात्री टीम आली, जेवण करून ते पहिले एक दोन तास पावणे बारा वाजेपर्यंत सगळं बघितले तिने, प्री ऑप सिलेक्ट केले आणि मग सकाळी सुरुवात.
त्यांनी एक सिक्वेन्स ठरवलाय त्यांच्या ह्याच्यानुसार, त्यानुसार होणार.
हम्म.
नाही
घ्या इकडे. मॉनिटर मागा प्रकाश असू दे, असू दे. आहे आहे.
नाही
तिथूनच खाली जाता येते बाबा.
नाही, संपवा लवकर लवकर, उद्या मग ओपनिंग वगैरे काय.
हे करायला पाहिजे.
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला चालू करता येणार नाही.
घ्या ना इलेक्ट्रिकल कनेक्शन, तुम्ही आता सिव्हिलनं दिलं पाहिजे ना तेवढं.
ते लिफ्टसाठी त्यांना लागणार, लिफ्ट आणि
हा, लिफ्ट आणि लिफ्ट आणि
ते घ्या लवकर. मी करपे साहेब, तुम्ही डॉक्टर साहेबांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा.
एक महिना यस,
तुम्हाला काय अडचण आली त्यांना सांगा, ते इथलं मुंबईचं सगळं बघतो. ते लवकर करायचं एवढं लक्षात ठेवा.
हे राहू द्या, आपल्याला गाडी
बरं,
टाइम नाही, टाइम नाही, त्यांनी दाखवलं होतं थ्री डी.
हा, बाकी काय नाही. हा, म्हणजे लोकांना फायदा झाला पाहिजे त्याचा, एवढं बघा, बाकी काय नाही.
येस.
आता काय उगाच काम आहे सरकारी काम म्हणून काय तर केलं आणि गेलं असं नको.
आपल्याला वेळ एकच मिनिट सर, आपला वेळ
काम चांगलं आहे सर, तर आपलं एक कसं आहे, नाही तर काय होतंय सिव्हिल हॉस्पिटल म्हणल्यावर झालं झालं नाही झालं असं नको.
येस. नाही नाही सर, त्याला आपण आपण प्रायव्हेटच चालवणार.
एवढं जर आम्ही ते मागं ताने सावंतांच्या मागं लागून लागून काय काय केलंय हे माझं मला माहिती आहे, ती कशी मिळवली.
हो, माग लागून केलंय ते.
आणि ते पण अगदी शेवटी इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी मंजुरी दिली. पण ते ठीक आहे, आता
पूर्णपणे
त्यात आपल्याला समाधान नाही, पेशंटला एकदम चांगल्या
पेशंटना ते पाहिजे, उपयोगी पडलं पाहिजे, उगाच ते नाही. आणि तुम्हाला काय अडचण आली डॉक्टर साहेबांचे राहावा, आम्ही पूर्ण मदत करू. ते आता आपण बाकीचं तुमचं काय ते फर्निचर आणि ह्याच्यावर राहिलं होतं
कॉलेज पूर्ण तयार आहे हॉस्पिटलला. एक
ते आता पीडब्ल्यूडी ने पाठवलंय ना वर मला
आता नाही, आता काय झालं, आता काम विषय आहे, थोडा मिसमॅच झालेला आहे. म्हणजे अगोदर व्हायला पाहिजे होतं ते नंतर ते आम्ही नवीन
ते आता पाठवलं.
ते आम्ही ते
काय करा आता तुम्ही मुंबईमध्ये साहेबांच्या, मुख्यमंत्री साहेबांच्या इथं गरज पडली तर सीएम साहेबांना बोलून
अगोदरच्या प्लॅन प्रमाणे सगळे तुकडे तुकडे
त्या आमच्या आमच्या एस एस मॅडमच्या ह्याच्यातच कमिटी म्हैसकर मॅडमच्या, मी म्हैसकर मॅडमना बोलतो की बाबा ते घ्या म्हणून मंजुरी, पण ते ह्यांच्याकडे डिटेल द्या सगळं.
येस येस म्हैसकर मॅडम
सगळ्या कॅम्पला सगळे
दिले दिले दिले. कर्तव्य सोशल ग्रुप सातारा जिल्हा रुग्णालय आणि सायन हॉस्पिटल यांच्या वतीने लहान मुलांच्या एकशे एकशे चार लहान मुलांवर शस्त्रक्रिया शिबिर आज या ठिकाणी आयोजित केले. हे सर्व शिबिर पूर्णपणे मोफत आहे आणि हे शिबिरासाठी महत्वाने आवर्जून श्रीमंत छत्रपती नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी या शिबिरासाठी पुढाकार घेतला आणि आवर्जून हे शिबिर आग्रह करून सायनचे डॉक्टर, सायन हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर संजय ओक आणि त्यांची टीम यांना बोलवून घेतलं आणि आजचे हे ऑपरेशन यशस्वी पार पाडणार आहेत.